नामवंत लेखक आदरणीय विजयराव देशमुख यांना. मी आमंत्रित करतोय या संमेलनाचे उद्घाटक श्रीमंत शिवाजीराजे भोसले यांना. मी आमंत्रित करतोय या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार श्री राजूमामा भोळे यांना. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सन्माननीय मार्गदर्शक आणि या संमेलनाचे संरक्षक श्री अशोक भाऊ जैन भुईंगे यांनी. शतशः धन्यवाद. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक निमंत्रक आदरणीय रविदादा पाटील यांना प्रास्ताविकासाठी आणि पाहुण्या
महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ऐकण्यासाठी आला आहात. पण त्या पन्नास वर्षाचं विपुल कर्तृत्व साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा तो बाधित आहे.
पहिलं समजलं जाणाऱ्या अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलनाला तुम्हाला अध्यक्षस्थानी म्हणून तुम्ही या ठिकाणी जळगावात उपस्थित आहात, काय सांगाल?
खूप आनंद झाला आणि अशा प्रकारची संमेलनं खरं म्हणजे आधीच व्हायला पाहिजे होती, परंतु शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये उपेक्षा आज जास्त वाढलेली आहे आणि विश्वाच्या पातळीवर शिवाजी महाराज हे कसे श्रेष्ठ आहेत हे सांगणारी साधनं आज उपलब्ध असताना देखील आम्ही कमी पडतो आहोत कुठेतरी. आजचा जो काळ आहे हा आजचा काळ आपण म्हणतो की विकासाचा काळ आहे, विज्ञानाचा काळ आहे, पण विज्ञानामुळे ज्यांनी शोध लावले ते स्वतःच आज दुःखी आहेत असं आपल्याला पाहायला मिळतं. आपण अणुबॉम्बचं उदाहरण जर घेतलं तर अणुबॉम्बचं संशोधन ज्यांनी केलं त्यांनी ज्यावेळेला जपानवरती हिरोशिमा आणि नागासाक नागासाकीवर दुसऱ्या महायुद्धात बॉम्ब फेकले त्यावेळेला त्याला खूप वाईट वाटलं आणि त्यावेळेचा प्रेसिडेंट ट्रुमन याला ते ओपनहायमरनी असं म्हटलं, ज्यांनी शोध लावला अणुबॉम्बचा, की आज माझे हात रक्ताळलेले आहेत, मी फार मोठी चूक केली की मी अणुबॉम्ब शोधून काढला. अशा प्रकारचा नरसंहार या बॉम्बमुळे होईल अशी मला स्वप्नातही कल्पना नव्हती, पण आम्ही कुठेतरी चुकलो आहोत आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून याच्यापुढे मी कुठलंही संशोधन करणार नाही. आणि हा ओपनहायमर जो होता हा एका अज्ञात स्थळी आपल्या बायका मुलांना घेऊन गेला आणि इथंच तो मृत्यू पावला.